Palghar मध्ये पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते एका बाजूला वाढवण बंदर प्रकल्पाचं भूमिपूजन सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र वाढवण बंदराच्या विरोधात असलेल्या लोकांनी एकत्र येऊन सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि जे एन पी ची अंत्ययात्रा काढून आपला विरोध दर्शवला. यावेळी मच्छीमारांनी आपल्या मासेमारीच्या बोटींवर काळे फुगे बांधून तसंच हाताला काळ्या पट्ट्या बांधून समुद्रात बोटींची रॅली काढून वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा विरोध केला. या होत असलेल्या विरोधामुळे काही ठिकाणी शिवसेना उद्धव गटाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि कार्यक्रम संपल्यानंतर त्यांना सोडण्यात आलं.
धन्यवाद। और आप Maharashtra के धन्यवाद, कृपया आप विराजमान हो जाएं। देवी और सज्जनों, वाढवण बंदरगाह पर आधारित एक फिल्म हमने बनाई है, जिसे देखने के लिए ना ही यहाँ पर उपस्थित स्थानिक बल्कि पूरे विश्व के लोग उत्सुक हैं। मैं आपका ध्यान स्क्रीन की तरफ आकर्षित करना चाहती हूँ।
वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे, वाढवण बंदर रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
लढेंगे, लढेंगे. वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष माननीय श्री नारायण पाटील साहेब, त्या संघटनेवर असलेले सर्व सहयोगी संघटनांचे पदाधिकारी, आज आपल्याकडे आलेले आमदार श्री भुसारा साहेब, आमदार निकोले साहेब आणि आमदार कपिल पाटील साहेब, तसेच सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींचा मी आभार मानतो, स्वागत करतो. यासाठी जेव्हा जेव्हा आपण आंदोलन करतो तेव्हा आम्ही उत्तरपासून ते झाईपर्यंत फिरतो, प्रत्येक गावात होतो आपण आंदोलनात तुम्ही या या, परंतु आज तुम्ही कोणाला नाही सांगता आपण प्रत्यक्ष स्वतः आलेला आहात, त्याचं तुमचं मी अभिनंदन करीत आहे. उत्स्फूर्तपणे आपण आलेला आहात. आपल्याला माहित आहे की या वाढवण बंदरामुळे इथले कष्टकरी, टायमेकर, शेतकरी, बागायतदार, मच्छीमार उद्ध्वस्त होणार आहेत. ते आता पूर्ण सांगायची गरज नाही, वेळ नाही. हे उद्ध्वस्त होणार आहेत आणि आपल्याला आमिष देत चाललेले आहेत. दहा लाख नोकऱ्या मिळतात, बारा लाख लोकांना नोकऱ्या मिळतील, हे सर्व फसवं आहे. माहितीच्या अधिकाऱ्यांची माहिती काढली आहे, ते हजारच्या आत फक्त नोकऱ्या, ते आपण वरच्या पोस्टच्या, बाकी आपल्याला हमाली करायला लावणार का? हे झाडू मारायला म्हणजे आपण आहेत ना, आपण कमावतो, आपण खातो, बरोबर? ते कशाला पाहिजे? आणि म्हणून म्हणतो की हे सर्व फेक आहे. आपल्याकडे उदाहरण आहे जेएनपीटी पस्तीस वर्षापूर्वीचं, त्यांनी घरं त्यांना अजून मिळाली नाहीत, त्यांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत, अडतीस वर्ष झाली अजून त्यांना, म्हणजे हनुमान कोळीवाडा, सेवा कोळीवाडा, हे मुंबईला जेएनपीटी जी घरं गेली ना, त्यांना नोकरी सुद्धा मिळाली नाही. तशी परिस्थिती आहे. एवढं फेक सरकार आहे. आता ते आपण म्हणतात की मोदी फेक आहे, ते आपल्याला दिसले, कारण पंधरा लाख आपल्याला प्रत्येक खात्याने आले का? पंधरा लाख नाही आले, सर्व फेक आहे. मी आपल्याला असं सांगू इच्छितो की आपली एक नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल म्हणजे पुण्याला केस चालू आहे राष्ट्रीय हरित लवादमध्ये, एक केस हायकोर्टात चालू आहे, एक केस सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे आणि एक केस अजून टाकतो आहे. मग हे न्यायप्रविष्ट प्रकरण असताना या लोकशाहीमध्ये मोदी साहेब इथे येऊन उद्घाटन करतात कसं? नंतर नंतर काय झालं, त्या शिवस्मारकाचे विनायक मेटे अध्यक्ष होते, त्यांचा ऍक्सिडेंटने मृत्यू झाला. हे माहिती आहे सर्वांना? हा आपल्या सर्वांचा शाप आहे, शाप. आणि आज मी म्हणतोय, ते का घाबरले माहितीये? इथे इथे येऊन समुद्रात का नाही हे केलं, ते घाबरलेत आपल्याला. आणि तिथे कलेक्टरच्या ऑफिसला ते कोनशीला बसवत काय. आणि हा भूमिपूजन म्हणतात, तर हे भूमिपूजन म्हणतात, म्हणून ते आपल्यासाठी घाबरलेले आहेत. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु एवढंच सांगेन, जरी त्यांनी उद्घाटन केलं असेल तिथे बसून, तरी हे वाढवण बंदर आपण कदापि होऊ देणार नाही. कारण मी आता आमचे ते मच्छीमार बुडाले मालवणला तिथे गेलो होतो, त्याचा आपला कार्यकर्ता होता मालवणचा, आणि मालवणला सर्जेकोटमध्ये, आणि येतानाच निघालो, त्यानंतर तो आपला शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. ही अपशकुनीची गोष्ट आहे, कारण त्यांनीच मोदींनी त्याचं उद्घाटन केलं होतं, मोदींनी त्यांनी उद्घाटन केलं होतं. आणि नंतर कळलं होतं की आता येणार नाही येणार नाही, पण ते आले, घाबरत घाबरत आले, तिथे बसलेत आणि उद्घाटन करून गेलेत. म्हणून आम्ही म्हणतो, आमचा शाप राहील. जर तुम्ही इथे वीट रचण्याचं काम केलं तर आमचा तुम्हाला शाप राहील. तुम्ही पण राहणार नाहीत, मुख्यमंत्री पण राहणार नाहीत आणि उपमुख्यमंत्री पण राहणार नाहीत, तुमचं सरकार पण जाईल. ही आमची तळतळाट आहे. तळतळाट आतून बोलतोय आपण, आतून आतून बोलतोय. म्हणून सांगतो की हे आपण करू देणार नाही. की उद्घाटन झालं पंतप्रधान येऊन, तर ह्या वाढवणमध्ये नॅशनल फिश वर्कर फोरम जी नऊ राज्याची संघटना आहे, त्यांनी पण ह्या बंदराला विरोध केलेला आहे. आणि ह्या पुढच्या सभेत आम्ही बँगलोरला आहे दोन तीन दिवस, दोन तीन चारला, तेव्हा तिथे आम्ही हे वाढवण बंदर, केरळचं विझिंजम बंदर, कर्नाटकचं कासरकोट हनावर हनावर बंदर, हे चारी पण पोर्ट रद्द करण्याची मागणी आपण केंद्र सरकार करणार आहोत. आणि तिथेही दिल्लीला आपण मोर्चा नेणार आहोत. ह्यासाठी आपण सज्ज राहायचंय. जर त्यांनी काम थांबवलं नाही तर आपलं आंदोलन असं चालू होणार. कारण ह्याला फक्त Maharashtra मच्छीमार आपली संघटना आहे सर्व, आदिवासी संघटना, शेतकरी संघटना, वाढवण बंदर संघर्ष समिती, युवा संघर्ष समिती, तसेच मच्छीमार संघटना Maharashtra ची, परंतु नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेश हे सर्व ह्या नॅशनल फिश वर्कर्स फोरमचे सर्व संलग्न सदस्य आहेत. तेव्हा तिथेही आपला विरोध आपला राहील. तेव्हा.
लढेंगे, लढेंगे, एकच जिद्द, रद्द करा, रद्द करा.